नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. <clears throat> आपण जे जे कुणी या व्हिडिओवरती आलेले आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस या दिवशी ज्ञानराधा संदर्भाच्या ज्या ज्या अपडेट्स उपलब्ध झालेल्या आहेत त्या सर्व अपडेट्स मी घेऊन आलेलो आहे. आज चार जुलै दोन हजार चोवीस या दिवशी ज्ञानराधाच्या ज्या अपडेट्स होत्या त्या खरं म्हणजे विधानसभेमधून होत्या, विधानभवनामधून आहेत. त्या ठिकाणी काय काय घडलं याच्या काही अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे, त्या आणत आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. यामध्ये ज्या अपडेट्स मी देणार आहे त्याला काही पुरावे आहेत, त्याचे काही व्हिडिओ थेट विधान भवनामधून जे लाईव्ह प्रक्षेपण झालं त्याच्या काही क्लिपसुद्धा मी या ठिकाणी टाकणार आहे. त्या या व्हिडिओच्या शेवट असतील, तेव्हा कृपया विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माहीतच आहे की दोन दिवसापूर्वी श्रीमान राजेशजी टोपे यांनी हा प्रश्न विधान भवनामध्ये मांडलेला होता, त्यावरती चर्चा झालेली होती. राजेश टोपेंनी हा प्रश्न उपस्थित केला होता आणि त्या अनुषंगाने त्यामधली परिस्थिती काय आहे किंवा त्याच्यामध्ये कशा पद्धतीचा हा प्रश्न आहे किंवा फक्त बीडमध्येच नसून त्याची व्याप्ती इतरही जिल्ह्यांमध्ये आहे. हा प्रश्न राजेशजी टोपे यांनी विधान भवनामध्ये <clears throat> उपस्थित केलेला होता. त्याला दोन तीन दिवस होऊन गेले आणि आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी आज पुन्हा एकदा हा प्रश्न विधानसभेमध्ये जे जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये उपस्थित केला गेला आणि आज तो कुणी उपस्थित केला गेलेला आहे तर त्यांचं नाव आहे बबनराव लोणीकर यांनी हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला <clears throat> आणि ज्या ज्या गोष्टी किंवा सत्य परिस्थिती सध्याची काय आहे, कशा पद्धतीचं आंदोलन चालू आहे, किती पैसे गुंतलेले आहेत असं सविस्तर विश्लेषण त्यांनी विधानसभेमध्ये केलं. मी परत एकदा त्यांचं नाव या ठिकाणी घेऊ इच्छितो. त्यांचं नाव आहे बबनराव लोणीकर, ज्यांना आपण सर्वजण ओळखता. त्यांनी विधानभवनामध्ये आज पुन्हा एकदा जनतेच्या जनतेचा हा प्रश्न किंवा ठेवीदारांचा हा प्रश्न की त्याचं स्वरूप किती गंभीर आहे या पद्धतीचा तो प्रश्न विधानभवनामध्ये मांडला आणि त्यांच्या तोंडचे जे शब्द होते ते अशाच पद्धतीनं होते की यामध्ये सहा लाख लोकांच्या ठेवी गुंतलेल्या आहेत. एकूण पैसे किती गुंतलेले आहेत तर दोन हजार कोटी रुपये गुंतलेले आहेत. हा आकडासुद्धा बबनराव लोणीकर यांचा आहे आणि त्यांनीही हा प्रश्न विधानभवनामध्ये मांडलेला असून हे पैसे कशा पद्धतीनं उपलब्ध होतील, ते लवकरात लवकर उपलब्ध व्हावेत अशा पद्धतीचं विश्लेषण त्यांनी केलं. आणि हा यासाठी खरं म्हणजे सरकार म्हणून किंवा संबंधित खात्याचे मंत्री म्हणून तुम्ही काय कराल अशा पद्धतीचा सवाल किंवा प्रश्न उपस्थित केला गेला.
त्याला उत्तर देताना या खात्याचे जे मंत्री आहेत त्यांनी जे विश्लेषण केलं तर ते सुद्धा तुमच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे. त्यांनी विश्लेषण असं केलं की <clears throat> ज्ञानराधा ही काय बँक नाही, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. ही बँक नसून एक मल्टीस्टेट आहे. मल्टीस्टेट असल्यामुळे त्याच्यावरचं जे नियंत्रण आहे ते केंद्रीय रजिस्ट्रार यांच्याकडे याचं नियंत्रण आहे. आणि याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की हा जो ज्ञानराधा किंवा ज्या मल्टीस्टेट या राज्यामध्ये आहेत त्या सर्वांवरती जर कंट्रोल कोणाचा असला तर तो केंद्राचा आहे, राज्य सरकारचा नाही. अशाच पद्धतीचं क्लेरिफिकेशन संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी दिलं. आणि हे आपल्यालासुद्धा माहीत असायला हवं की यावरती कंट्रोल हा केंद्रीय रजिस्ट्रार म्हणजे एकूणच केंद्राचा आहे. अशाच पद्धतीचं विश्लेषण संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी केलं आणि की त्यामुळे <clears throat> आम्ही फारसं काही करू शकत नाही, परंतु ही संपूर्ण माहिती घेऊन काय करता येईल किंवा केंद्रीय रजिस्ट्रार यांच्याशी बोलून काय कारवाई करता येईल अशा पद्धतीचं विश्लेषण संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी केलं. त्यानंतर एवढ्यावरच हे प्रकरण न थांबता <clears throat> अजून एका आमदार साहेबांनी हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. त्यांचं नाव आहे आमदार नारायण कुचे. नारायण कुचे यांनीसुद्धा, म्हणजे हे खरं तर जालन्यामधील आमदार आहेत आणि हा सर्व प्रश्न मांडण्याचा प्रयत्न हा जालना जिल्ह्यामधून होत आहे. ह्या खरं म्हणजे बीडमधून व्हायला हवा होता, परंतु बीडमधून अशा पद्धतीचा प्रश्न कुणीही उपस्थित केलेला नाही, हे सुद्धा आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. जालन्यामधील काही लोक किंवा काही लोकप्रतिनिधी हा प्रश्न विधानभवनामध्ये मांडताना आपल्याला दिसत आहेत. त्याच पद्धतीने आमदार नारायणराव कुचे यांनी हा प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनीसुद्धा याच पद्धतीनं सांगितलं की हे पैसे जे गुंतलेले आहेत ते देण्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात, कशा पद्धतीनं देणार आहात आणि या मालमत्ता ज्या सुरेश कुटेंच्या आहेत किंवा ज्ञानराधा संचालक मंडळाच्या ज्या मालमत्ता आहेत त्या विकून तुम्ही देणार आहात काय, कशा पद्धतीनं देणार आहात, किती दिवसात देणार आहात, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी विचारला. आणि एकूण अशा पद्धतीची सगळी चर्चा आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस या दिवशी विधानभवनामध्ये पार पडली झाली. या संदर्भाचे दोनही व्हिडिओ मी या <clears throat> व्हिडिओच्या शेवटी टाकणार आहे. जे सुरुवातीला बबनराव लोणीकर यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याला संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर आणि त्याचबरोबर आमदार नारायणराव कुचे यांनी जो प्रश्न उपस्थित केला ते सगळी माहिती जशास तशी मी या व्हिडिओच्या शेवटी टाकणार आहे. प्रश्न तोच आहे, सर्व लोक चिंतेत आहेत, काळजीत आहेत, ठेवीदारांचे हजारो कोटी रुपये गुंतलेले आहेत आणि आता हा प्रश्न हा लोकल लेवलला न राहता विधानभवनामध्ये सुद्धा गाजत आहे.
आणि यातलं एक थोडंसं लक्षात घेण्यासारखं हे आहे की संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी एक गोष्ट अधोरेखित केलेली आहे, ती अशी की हा जो प्रश्न आहे तो केंद्रीय रजिस्ट्रार यांच्या संदर्भाने आहे किंवा यांच्या संबंधित आहे, त्यामुळे राज्य सरकार याच्यामध्ये फारसं काही करू शकत नाही, ही त्यांनी अधोरेखित करण्यासारखी बाब या ठिकाणी नमूद केलेली आहे. परंतु मला असं वाटतं की जर त्यांची इच्छाशक्ती असेल तर ते फार काही करू शकतात, कारण केंद्र आणि राज्य यांचे फार मोठे संबंध असतात. आपण <clears throat> लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही जर प्रश्न हातात घेतला तर तुम्ही हा प्रश्न केंद्रापर्यंत नेऊ शकता, केंद्रीय जो रजिस्ट्रार आहे त्यांच्यापर्यंत नेऊ शकता किंवा केंद्र सरकारपर्यंत नेऊ शकता आणि हा प्रश्न सोडू शकता. फक्त तो प्रश्न सोडवण्याची तुमची मानसिकता हवी, तुमची इच्छा हवी, तरच तुम्ही त्या त्यासाठी काहीतरी कराल आणि हा प्रश्न सोडाल. हा प्रश्न जनतेचा आहे, हे ही जनता तीच आहे जे तुमचे मतदार आहेत, ज्यांच्यासमोर तुम्ही आता परत एकदा येणार आहात, विधानसभेला येणार आहात आणि ती लोकं अशा पद्धतीनं फार प्रॉब्लेममध्ये आहेत, समस्येमध्ये आहेत, त्यांचा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही तुमचीच आहे, हे तुम्ही एकदा स्वीकारणं अत्यंत आवश्यक आहे. तर या व्हिडिओच्या शेवटी <clears throat> मी ते दोन व्हिडिओ टाकणारच आहे. तत्पूर्वी आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि या संदर्भाच्या ज्या ज्या काही अपडेट्स उपलब्ध होतील त्या तुमच्यापर्यंत सहजपणे उपलब्ध व्हायच्या असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा कृपया हे स चॅनल सबस्क्राईब करा एवढी एक विनंती करतो. आणि शेवटी आता हे दोन व्हिडिओ टाकत आहे ते आपण पाहून घ्या.
ज्ञानराधा जी बँक आहे या बँकेचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आता आमच्या जालना जिल्ह्यामध्ये साधारणतः तीनशे कोटीच्या ठेवी आहेत. जालना असेल, बीड असेल, मराठवाडा आणि राज्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. आणि एवढा मोठा पैसा या बँकेमध्ये लोकांनी ठेवला. कोणाच्या मुलीचं लग्न करायचं होतं, लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आईवडिलांच्या दवाखान्याचा प्रश्न आहे. हजारोच्या संख्येनं जिल्ह्यावर लोक येतात, निवेदनं देतात, मागणी करतात, त्यांच्या ठेवी परत मिळत नाही आहेत, त्यांची फसवणूक झालेली आहे. विधानसभेत चर्चा होते, चर्चा झाल्यानंतर काय कारवाई झाली, ते जेलमध्ये गेले, त्यांना शिक्षा होईल, काय व्हायचं तर होईल. गोर गरीब लोकांच्या दीन दुबळ्या शेतकऱ्यांचे पैसे दोन हजार कोटी रुपये हे संस्था चालकांनी ठेवी घेतल्या आणि नातेवाईकांना आणि संचालक मंडळाला कर्ज दिले. आता कर्ज देताना कर्ज देताना मॉर्गेज जे आहे त्याच्या दहा पट कर्ज दिलंय. हे कर्ज वसूल होणारच नाही आणि म्हणून गोरगरीब लोकांची जी फसवणूक झालेली आहे त्यांचे पैसे देण्याच्या संदर्भात सरकार म्हणून सरकारची काय भूमिका आहे, सरकारनं कठोर भूमिका घेतली पाहिजे. आणि या ठेवी ज्या आहेत किंवा ज्या लोकांनी विश्वासानं पैसा ठेवला, शेतकरी आहेत, मजूर आहेत, व्यापारी आहेत, छोटे छोटे लोक आहेत आणि राज्यभरात हे मोठं रॅकेट आहे. हे रॅकेट राज्यभरात आहे, त्यामुळं लोकांचा विश्वास हळूहळू बँकेवर उठत चाललेला आहे. या सर्व खातेदारांचे पैसे परत करण्याच्या संदर्भात माननीय मंत्री महोदय ठोक असं काही आश्वासन देतील का? या ठेवी लोकांना परत मिळतील का? त्यांचा जो विश्वासघात केलेला आहे तर सरकारनं या संदर्भात भूमिका घेऊन या बँकेमध्ये ज्या ठेवी आहेत किंवा जे कर्ज बोगस टाकलेलं आहे लोकांच्या नावावर, या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली डी डी आर आहेत, जॉईंट रजिस्ट्रार आहेत, तुम्हाला काय चौकशी करायची तर करा, फक्त या लोकांच्या ठेवी परत देण्याच्या संदर्भात सरकारनं कठोर भूमिका घेऊन ती सगळी प्रॉपर्टी लिलाव करून लोकांच्या ठेवी परत केल्या पाहिजेत, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही काही बँक नाही, ही मल्टीपर्पज सोसायटी आहे आणि ही मल्टीपर्पज सोसायटी संपूर्ण देशभर त्या ठिकाणी काम करते आणि त्याच्यावर नियंत्रण जे आहे ते केंद्रीय रजिस्ट्रारचं निमंत्रण नियंत्रण आहे. नाही, बी शाखा काढू शकतात मल्टीस्टेटसुद्धा, सेंट्रल त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचा कंट्रोल आहे त्याच्यावर, त्याच्यावर आपला कंट्रोल सध्या उपलब्ध नाही आणि त्यामुळं आपल्याकडे याच्यातली कुठलीही माहिती नाही. परंतु आज आपण इथं हा प्रश्न उपस्थित केला आहे. मी ताबडतोबीनं या संस्थेच्या संदर्भामध्ये सगळी माहिती घ्या घेऊन त्याच्या संदर्भामध्ये काय आपल्याला कारवाई करता येईल, मग जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी करायची, आणखी कोणाच्या अध्यक्षतेखाली कमिटी करायची, याच्यामध्ये आपल्याला सेंट्रल रजिस्ट्रारला बोलावं लागेल आणि नंतर निर्णय घेता येईल. परंतु या सभासदांचे पैसे मिळाले पाहिजेत या भूमिकेशी सहकार विभाग सहमत आहे.
सन्माननीय सदस्य नारायण कुचे.
अध्यक्ष महोदय, आता ओ दादा तुम्ही दोन वेळेस ज्ञान दादा, आम्ही बी त्यात.
नारायण भाऊ बोला. प्रश्न प्रश्न घ्या नारायण भाऊ, आपण
अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा सहा लाख ठेवीदार आहे.
प्रश्नच घ्या डायरेक्ट.
येथून दोन हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे. सांगायचं तात्पर्य मला हे की आपण जर हा विचार केला तर माझ्या बदनापूर अंबड विधानसभामध्ये त्यांच्या सगळी ता-, तालुकावाईज शाखा आहे. एका एका तालुक्यातले शंभर शंभर दीड दीडशे कोटी रुपये ठेवीदाराचे तो भाजीपाला विकणाऱ्यापासून त्या संचालक मंडळाने घोटाळा केलाय. तुम्हाला माहिती आहे का, चेअरमन सुरेश कुटे, त्यांच्या मिसेस अर्चना कुटे व सर्व संचालक मंडळ यांनी ठेवी घेताना तेल दे काही हे दे एवढं गोर गरीब शेतकरी असेल, मजूर असेल, घरकाम करणार असेल, ह्या प्रत्येकाला भांडेकाम करणाऱ्या माणसाला असेल, तिला गोड बोललं त्या शाखेवाल्यांनी. खरं म्हणजे संचालक मंडळावर गुन्हा जसा जालन्यात झाला तसा सगळ्या शाखा ज्या शाखेचे प्रमुख हे मॅनेजर त्यांच्या सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्या शाखे मॅनेजरना, तिथल्या शाखेच्या मॅनेजरना प्रत्येकाला गोड बोललंय. मला माहिती आहे अंबडमध्ये, आमच्या अंबडमध्ये तर बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून निदर्शने, मोर्चा, धरणे आंदोलन, रस्ता रोको, मुंडन झालंय, अर्ध नंतर आंदोलन झाले, अशा अनेक मार्गाने.
प्रश्न घ्या नारायण भाऊ, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या ना,
ऐका साहेब, ही परिस्थिती सांगितली पाहिजे.
प्रश्न घ्या.
ठेवीदाराचा प्रश्न आहे तो.
अगोदर विषय झालेला आहे, प्रश्न घ्या.
तुम्हाला माहिती आहे, एकशे वीस दिवस धरणे आंदोलन चाललंय अंबडच्या तहसील ऑफिस समोर. अध्यक्ष महोदय, गोर गरीब कष्टकरी मजुराचा पैसा आहे. मंत्री महोदयांनी काय सांगितलं, सरकार राज्य सरकारच्या हातातला विषय नाही, केंद्र सरकारच्या हातातला विषय मान्य आहे, पण मला सांगा तुम्ही, राज्यातल्या जनतेचा पैसा आहे, सरकार यावर केंद्र सरकारकडे काही शिफारस करून यांचे पैसे ठेवीदाराचे मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न करणार? नंबर एक. नंबर दोन, मी तुम्हाला सांगतो, ज्ञानराधा मल्टीस्टेट खूप चेअरमन सुरेश कुटे आणि त्यांची पूर्ण प्रॉपर्टी आपण सील करणार का? आणि ह्या ठेवीदाराचे पैसे चेअरमननी कोणाकोणाकडे वर्ग केले, ते कशासाठी उपयोगात आली, तो पैसा कुठे गेला, आपण याची चौकशी करणार का?
मंत्री महोदय वळसे पाटील साहेब.
दुसरा चौथा प्रश्न असा आहे की जसं सन्माननीय सदस्य प्रकाश दादांनी सांगितलं की वरिष्ठ अधिकाऱ्याकडे याचा तपास आपण देणार का? हे चार प्रश्न आपले.